श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे बघा मेथीची मठरी बनवतोय, जी की आपण एक महिना स्टोअर करून ठेवू शकतो. आता मुलांच्या एक्झाम संपतील, खेळायला जाऊन आल्यानंतर त्यांच्या तोंडात एकच असतं, आई काहीतरी खायला देना. अशा वेळी तुम्ही बाहेरचे काहीतरी चिप्स देण्यापेक्षा ही पौष्टिक methi mathri घरात बनवून ठेवली तर अगदी ते सॉसबरोबर किंवा तसंच घेऊन खातात, त्यांना आवडतेही. त्यासाठी बघा एक मेथीची जुडी घेतली आहे मी आणि पानं पानं काढून स्वच्छ धुवून त्याला चिरून घ्यायची आहे, बारीक चिरून घ्यायची आहे. इथे मेथी वापरताना पानं पानंच वापरायचे आहेत, देठां देठ अजिबात वापरायचे नाहीत. अशा पद्धतीने अर्धा चमचा तूप घालून आपल्याला ही मेथीची पानं आहेत ती खरपूस अशी परतून घ्यायची आहेत. तुम्हाला मी दाखवते, अगदी एक जुडी मेथी मी इथे वापरलेली आहे. निम्म्यापेक्षा कमी क्वांटिटी मेथीची होते जेव्हा आपण त्याला तुपाबरोबर छान परतून घेतो. तुम्ही बघू शकता इथे आपली मेथी छान आपण तुपासोबत परतून घेतली आहे. सुगंध एकदम अप्रतिम येतोय ज्यावेळी आपण हे तुपासोबत परतत असतो. त्यानंतर आता ही आपण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण इथे गव्हाचं पीठ भिजवून घेऊ. आता साधारणपणे दीड वाटी गव्हाचं पीठ मी इथे वापरलेलं आहे. त्यासाठी बघा दोन ते अडीच चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे, साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि ते पिठाला छान चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मठरी जे असतील त्या छान कुरकुरीत खुसखुशीत तयार होतील. अशा पद्धतीने छान आपण ते तूप आहे ते या पिठाला चोळून घ्यायचं. तुम्ही तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीने ते जमा व्हायला हवं, आपल्याला त्याचं मूठ बांधता यायला हवी एवढं ते छान आपल्याला चोळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाव वाटी बारीक रवा घालायचा आहे. इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये सगळे सुके मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये बघा मी अर्धा चमचा हळद घातली आहे, एक चमचा धने पावडर घातली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, त्यानंतर पाव चमचा जिरं घातलेलं आहे, ओवा घालायचा आहे, एक चमचा ओवा हातावर घेऊन क्रश करून आपल्याला याच्यामध्ये ओवा घालून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये तीळ घालू शकता. आणि त्यानंतर मी इथे अगदी पाव चमचा गरम मसाला घातला आहे. त्यानंतर आपली ही मेथी बघा थंड झालेली आहे. आता ही आपण छान तुपावर भाजून घेतलेली मेथी या पिठामध्ये घालून घ्यायची आहे. सगळे सुके जिन्नस आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी पौष्टिक ही methi mathri तयार होते आणि तुम्ही याला स्टोअर करू शकता. अगदी महिनाभर तुम्ही ही methi mathri स्टोअर करून ठेवून खाऊ शकता. त्यानंतर बघा थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी दहा ते पंधरा मिनिट तुम्ही हे बाजूला ठेवून देऊ शकता, कारण याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे. रव्याला फुलायला थोडा वेळ लागतो, त्यासाठी आपण याला पंधरा ते वीस मिनिटं भिजवून बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, यासाठी लागणारा एक तुपाचा साठा करून घ्यायचा आहे. तुम्हाला मी दाखवते. अशा पद्धतीने मी इथे बाजूला ठेवून दिलं जे आपण गव्हाचं पीठ भिजवून घेतलं ते. त्यानंतर साधारण मी इथे तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि तीन चमचे कॉर्नफ्लॉवरसाठी मी इथे तीन चमचे तूप घातले. कमी पडत असेल तर थोडंसं तूप तुम्ही परत ॲड केलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने आता आपल्याला याचा साठा करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला हे कोरडं वाटत असेल, तुम्ही छान फेटून घेतल्यानंतर ते बघा कसं एकजीव होतं आणि छान अशी फाईन पेस्ट त्याची तयार होते. आपल्याला अगदी त्याची फाईन पेस्ट हवी आहे, त्यासाठी अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने तुम्ही त्याला छान फेटून घ्या. थोडंसं तूप वाटत असेल तर तुम्ही तूप याच्यामध्ये ॲड करू शकता. बघा अशा पद्धतीने आपल्याला छान त्याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची एकदम फाईन पेस्ट तयार होईल. आता एक पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत आणि त्यानंतर बघा आता इथे आपलं पीठही छान भिजलेलं आहे. एकदा छान मळून घ्यायचं आणि त्यानंतर याचे साधारण मीडियम आकाराचे मी इथे गोळे करून घेतलेत. आता बघा इथे पाच मीडियम आकाराचे गोळे तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आणि त्याला आपल्याला हा जो आपण तुपाचा साठा करून घेतला आहे तो लावून घ्यायचा आणि त्याच्यानंतर फोल्ड करायचे. जेवढं जास्त तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून हे लाटून घ्याल ना तेवढी जास्त त्याला छान पदर सुटतात आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत आपली ही मेथी मठरी तयार होते. आता याला लाटून घ्यायचं आहे. बघा जसं शक्य आहे तुम्हाला जसं आकाराचा हवं असेल तसं तुम्ही लाटून घेऊ शकता. आणि लाटल्यानंतर खूप जास्त आपल्याला याला पातळ करायचं नाही आहे, अगदी खूप जास्त जाडही ठेवायचं नाही आहे, मीडियम साईजमध्ये आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर लाटून झाल्यानंतर आपल्याला याच्यावर जो आपण साठा करून घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर आणि साजूक तुपाचा तो छान लावून घ्यायचा. त्यानंतर याला फोल्ड करायचा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही याला अशा पद्धतीने फोल्ड करू शकता. थोडंसं अगदी सुकं पीठ मी त्याच्यावर भुरभुरलं आहे जेणेकरून त्याला पदर छान सुटावे आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी फोल्ड करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने लाटण्याने त्याला थोडंसं लाटून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आणि आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तसं तर मेथी मठरी खूप वेगवेगळ्या आकाराची बनव बनवली जाते. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असेल तुम्ही जश तशी केली तरी काही हरकत नाही. अगदी छोट्या छोट्या पुऱ्यांचा आकार करून तुम्ही तो तळून घेतलात तरी तीही छानच होते. आता बघा हे आम्ही बाजूला काढून देते आणि अशा पद्धतीने एका ताटात आपण काढून घेऊ आणि सेम याच पद्धतीने अजून एक मी तुम्हाला चपाती लाटून इथे आपण या मठरी करून बघूया. आता मी इथे गोल एक गोळा घेऊन त्याचा गोल अशी चपाती लाटली आहे. जशी आपण नेहमीची रोजची चपाती लाटतो तशी चपाती लाटून घेतली आहे. आणि त्यानंतर त्याला आपल्याला जो आपण तुपाचा साठा करून घेतला आहे तो छान लावून घ्यायचा. सगळीकडे काठापर्यंत व्यवस्थित लागेल असा छान तुपाचा साठा आपल्याला याला लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण याला फोल्ड करून घ्यायचं. अगदी थोडीशी सुकी कणिक, सुकं सुकं जे पीठ आहे गव्हाचं ते तुम्ही असं भुरभुरू शकता आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि कट करून घ्यायचे. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी कमी वेळेत तयार होते अग आणि खूप कमी साहित्यात तयार होते. खूप काही जास्त साहित्य लागत नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे आणि त्यानंतर कडेच्या जर कडा तुम्हाला नको असतील तर त्या तुम्ही बाजूला ठेवल्यात कट करून तरी चालतील आणि अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे. इथे बघा सगळ्या मठरी माझ्या छान लाटून कट करून तयार झालेल्या आहेत. तेलही छान कडकडीत गरम करायला ठेवलं होतं. आता तेल छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये या मठरी छान तळून घ्यायच्यात. अशा पद्धतीने मी या मठरी तेलामध्ये घालून घेते. आता इथे गॅस हाय ठेवलेला आहे. तुम्ही मठरी घालून झाल्यानंतर याला लो टू मीडियम हीटवर छान दोन्ही बाजूंनी खरपूस तळून घ्या. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी तीन ते चार मिनिटात आपल्या या मठरी छान खरपूस अशा तळल्या जातात. आणि तुम्ही बघू शकता पदर कसे मोकळे होतात. तेलात सोडल्यावर एकदम छान याचे पदर मोकळे मोकळे होतात आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागते. चहाबरोबर खूप छान लागते. त्यामुळे तुम्ही नक्की या पद्धतीने या मठरी नक्की करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे. अशा पद्धतीने बघा छान गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्या या मठरी तळून झालेल्या आहेत. खूप जास्त आपल्याला तेलामध्ये डार्क ब्राऊन करायचं नाही आहे यांना. आता मी हे काढून घेते. अजिबात तेलकट होत नाहीत आणि खूप छान खुसखुशीत कुरकुरीत या मठरी तयार होतात. सेम याच पद्धतीने दुसरी बॅचही मी तुम्हाला तळून दाखवते. अशा पद्धतीने जेवढ्या बसतील तेवढ्या मठरी तुम्ही घालू शकता. मी एका वेळेला साधारण दहा ते पंधरा मठरी एका वेळेला तळून घेतल्या होत्या आणि अगदी golden brown light golden brown रंग आला की आपण या मठरी काढून घ्यायच्या. पूर्णपणे तेल निथळून काढून घेतलेले आहेत आणि तुम्ही पदर पण बघू शकता किती छान आलेले आहेत. इथे आपल्या या मठरी खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग या एकदम पौष्टिक मेथी मठरीच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. Thank you.